जालना सहकारी साखर कारखाना विक्री प्रकरण सत्तावीस जानेवारीपासून शेतकरी बसले गांधी चमन इथं उपोषणाला. कर्जमाफी, कमी किमतीतील विक्री व बँकांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह, पत्रकार परिषदेत दिली माहिती. जालना सहकारी साखर कारखान्याच्या विक्री व्यवहारात मोठ्या प्रमाणावर अनियमितता, नियमबाह्य कर्जमाफी आणि शेतकरी कामगारांवर अन्याय झाल्याचा गंभीर आरोप शेतकरी कामगार संयुक्त बचाव कृती समितीनं केला आहे. समितीनं आज दिनांक एक रोजी रविवारी शहरातील गांधी चमन येथील उपोषणस्थळी दुपारी एक वाजता पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. या प्रकरणात बँका, कारखाना प्रशासन आणि खरेदीदार यांची भूमिका संशयास्पद असल्याचा दावा करण्यात आलाय. समितीच्या कागदपत्रानुसार कारखान्यावर सुमारे बत्तीस कोटी त्रेपन्न लाख रुपयांचं कर्ज होतं. मात्र आरबीआयच्या नियमांचं पालन न करता कर्जाचे पुनर्गठन करण्यात आले. कर्ज एनपीए घोषित न करता व्याज आकारणी सुरू ठेवण्यात आली. परिणामी मूळ कर्जापेक्षा व्याजाची रक्कम अधिक झाली. नियमांचं उल्लंघन करून सुमारे आठ कोटी सदुसष्ट लाख रुपयांची अवैध सवलत देण्यात आल्याचा आरोप आहे. साखर विक्रीतून मोठी रक्कम, तरीही कर्ज शिल्लक. कारखान्याच्या गोडाऊनमध्ये असलेली सत्तावीस हजार सत्तेचाळीस क्विंटल साखर लिलावाद्वारे विकण्यात आली असून यातून सोळा कोटी सत्तावन्न लाख रुपयांहून अधिक रक्कम मिळाली. यापैकी काही रक्कम भविष्यातील निर्वाह निधीसाठी न्यायालयाच्या आदेशानुसार बाजूला ठेवण्यात आली आहे. तरी सर्व व्यवहारानंतरही नऊ कोटी अठ्ठावीस लाख रुपयांपेक्षा अधिक कर्ज शिल्लक असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. रामनगर साखर कारखान्याची चल अचल मालमत्ता सुमारे एकसष्ट कोटी अकरा लाख रुपये असल्याचे असताना हा कारखाना केवळ सत्तावीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयात विकण्यात आल्याचा आरोप आहे. यामध्ये जमिनीची बाजारभावानुसार किंमत धरल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे समितीचं म्हणणं आहे. शेतकरी व कामगारांचे देणे प्रलंबित. कारखाना विक्रीनंतरही शेतकऱ्यांचे ऊस बिल, कामगारांचं वेतन, भविष्य निर्वाह निधी याबाबत संपूर्ण देणी अदा करण्यात आलेली नाहीये. कारखाना चालू ठेवण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाही असा आरोप समितीनं केला आहे. या संपूर्ण व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करावी, दोषीवर कठोर कारवाई करावी आणि शेतकरी कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी समितीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी उपोषणकर्ते कारभारी महाराज अंबोरे, अंकुश अप्पा देशमुख, ज्ञानेश्वर भांदरगे, अंकुश राऊत, विनायक चिटणीस, सुभाष कोळकर, नारायण वाडेकर, कैलास अरुण वझरकर फुलारी, लक्ष्मण शिंदे, प्रल्हाद पडूळ, रावसाहेब पवार, चंद्रकांत देशमुख, भिकनराव गवारे, सुभाष मोरे, बाबूराव चिरके, हेमंत रावजिगे, गणेश शिवरे आदी उपस्थित होते.
कारखाना कारखाना ईडीने जप्त केला तो शेतकऱ्याच्या ताब्यात यावा. वळविलेल्या जा जालना नांदेड समृद्धी मार्ग जो मुद्दाम वळविलेला आहे कारखान्यातून कारखाना खरेदी सुरू या दृष्टीतून तो बंद व्हावा, या दोन मागण्यासाठी हा का आम्ही सत्तावीस जानेवारीपासून हे आमरण उपोषण सुरू केले आहेत. आमरण उपोषणासाठी एक सत्तर वर्षीय ग्रस्त जे कारभारी पाटील आंबोरे हे बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. शासनाने कुठल्याही प्रकारे पाहिजे तशी दखल घेतली नाही, आरोग्य तपासण्या होत नाही आणि त्यांचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन जोपर्यंत साखर कारखाना ताब्यात येत नाही आणि जोपर्यंत रस्ता बंद होत आम्हाला हे मिळत नाही, हमी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. कारखान्याची खरेदी विक्री झाली, व्यवहार झाला, तो अत्यंत बोगस पद्धतीने झाला. तो इतक्या बोगस झाला की आमच्याकडे कर्ज नसताना अकरा कोटीचं कर्ज होतं फक्त आणि तेहतीस कोटी दाखवून तो कारखाना दरम्यानच्या काळात आमचा स्व बहात्तर हजार कोटी बहात्तर हजार कोटी साखर होती. साखर अशी असतानाही त्या साखरेची सोळा कोटी सोळा कोटी आले. कुठलेही पैसे आमच्याकडे नसतानाही तो कारखाना लिलावात काढला गेला. अवसानाची अवसानात काढताना कुठल्याही नियमाचं पालन केलं नाही, अधिकारी हराशी वगैरे करून टाकले आणि नंतर अवसान अधिकारी नेमला गेला. हे सगळं बेकायदेशीर व्यवहार झालेला आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये असे कारखाने तीनशे ते चारशे कोटी लोकांकडे आहे साखर कारखाने, त्यांना कुठे हात लावला गेलेला नाही. परंतु आमच्या येथील ते लोकप्रतिनिधित्व अत्यंत ढिसूळ असल्यामुळे आणि भ्रष्ट व्यवस्थेला मदत करणार असल्यामुळे हा कारखान्याचा सगळ्या दहा दोन ता जालना आणि बदनापूर तालुक्यातील दहा हजार शेतकऱ्याच्या याला हे लावलं काय अक्षरा लावल्या आणि त्यांना वाटोळ केलं त्यांचं. म्हणून आमची अशी मागणी, या शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल तर ते साखर कारखान्याच्या बाळासाहेब पवारांनी तत्कालीन खासदारकीच्या काळात शहाऐंशी सत्याऐंशी सालीला कुठलाही एक शेअर्स न जमा करताना पाच वर्ष कर घेत कर कारखाना सुरू केला आणि पाच वर्षात कर्जमुक्त केला. असं असतानाही आमच्याकडे कर्ज नसताना हा कारखाना हेतू पुरस्पर अगदी एका युवरचना रचून काय हे कारखाना ता त्यांनी जप्त के ताब्यात घेतला होता. आम्ही ईडीकडे तक्रार केली शेतकऱ्यांनी आणि त्या तक्रारीच्या आधारे त्यांच्यावर ईडी झाली या लोकांवर, खरीददारावर, आणि म्हणून तो कारखाना जप्त केला. तो कारखाना आमच्या ताब्यात यावा, रस्ता वळलेला रस्ता तो बंद व्हावा, पूर्वीच्या सर्वेप्रमाणे व्हावा अशी आमची मागणी आहे.
काय नाव आपले?
अंकुश देशमुख या का संघर्ष समितीचा मी अध्यक्ष आहे. हे मागे बसलेले सेक्रेटरी आहे आपले.